अभिनेत्री तनुश्री दत्तानं इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केलाय. या व्हिडिओत ती तिचा मानसिक शारीरिक छळ होत असल्याचं सांगत आहे. एवढंच नाही तर काही माध्यमांशी बोलताना तिनं थेट पुन्हा एकदा नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप केलाय. त्यामुळं नाना पाटेकर आणि तनुश्री दत्ता यांच्यात पुन्हा वादाचं वादळ घुमणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. मागच्या 17 वर्षांपासून या दोघांमधील नेमका वाद काय, चला जाणून घेऊया. तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकर यांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली ती 2018 साली. सोशल मीडियावर तुफान चाललेलं #MeToo हे प्रकरण तुम्हाला आठवतंय का? या चळवळीतील सुरुवात झाली आणि त्या आंदोलनाला गती देणारं प्रकरण म्हणजे अभिनेत्री तनुश्री दत्तानं नाना पाटेकर यांच्यावर लावलेले लैंगिक छळाचे आरोप. 2008 मध्ये हॉर्न ओके प्लीज चित्रपटाच्या सेटवर तनुश्रीनं नाना पाटेकर यांच्यावर गैरवर्तनाचा आरोप केला होता. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार या गाण्यात सोलो डान्स होता, पण नानांनी अनावश्यकपणे सेटवर येऊन जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोरिओग्राफीमध्ये सुद्धा बदल घडवून आणून शरीर संपर्काचे डान्स स्टेप लावले, जे मूळ संकल्पनेचा भाग नव्हते. तनुश्रीनं विरोध केल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही, उलट सेटवरून बाहेर पडावं लागलं असं तनुश्रीचं म्हणणं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा तनुश्रीनं तक्रार दाखल केली आणि नाना पाटेकर, कोरिओग्राफर गणेश आचार्य, दिग्दर्शक राकेश सारंग आणि निर्माता समिती यांच्या विरोधात FIR नोंदवण्यात आला. पण 2019 मध्ये मुंबई पोलिसांनी यामध्ये कोणतीही ठोस पुरावा नसल्याचं सांगून नानांना क्लीन चिट दिली. खरं तर हे प्रकरण इथेच संपलं असतं, पण 2024-25 मध्ये तनुश्रीनं पुन्हा एकदा नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप करत वादाला नवं वादळ दिलंय. तनुश्रीनं काय सांगितलं पाहूयात.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I. And they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग when I'm being troubled in my own house. Please, someone help me.
अभिनेते नाना पाटेकर यांच्या बाबत बोलताना तनुश्रीने सांगितलं की मीटू केस केल्यापासून मला त्रास दिला जातो. नाना पाटेकर हा मराठी व्यक्ती आहे. राजकारण्यांसोबत त्याचं उठणं बसणं असल्यानं पोलिसांचाही त्याला पाठिंबा आहे, असा खळबळजनक आरोप तनुश्री दत्तानं केलाय. नाना पाटेकर यांच्यासारखे लोक राक्षसी वृत्तीचे असतात. त्यांचा इगो, अहंकार खूप मोठा असतो. तुम्ही त्यांचा मुखवटा फाडता तेव्हा त्यांच्यासाठी ही गोष्ट मोठी असते. त्या लोकांना समोरच्याला उद्ध्वस्त करायचं असतं, असं तनुश्रीनं म्हटलंय. एवढंच नाही तर नाना पाटेकर मराठी माणूस असल्यानं पोलिसांनी त्याला मदत केली. MAHARASHTRAत बाहेरचा माणूस मरेल पण मराठी माणूस गुन्हेगार असला तरी त्याला पोलीस पाठिंबा देतात, मंत्रीही पाठिंबा देतात. त्यामुळे नाना पाटेकर यांची हिंमत वाढली, इगो वाढला आणि त्यांनी मला त्रास देऊन संपवून टाकण्याचा चंग बांधला, असं तनुश्री दत्तानं म्हटलंय. अभिनेत्री तनुश्री दत्तानं नाना पाटेकर यांच्यावर आरोप केले असले तरी अद्याप नाना पाटेकर यांची यावर कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. आता तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकर यांच्या प्रकरणाचं पुढे काय होतं हे येणारा काळच सांगेल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.